हे मित्रांनो जी व्ही एस अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत आज आपण बी सी एस बद्दल सर्व काही मा माहिती मराठीमध्ये घेणार आहोत आता बी सी एस हा कोर्स आपण ऑलरेडी याचा व्हिडिओ बनवलेला आहे तुम्ही तो पाहिला नसेल तर तुम्ही पाहू शकता पण दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही सध्या असाल आणि जो चोवीस पंचवीसमध्ये कम्प्युटर सायन्सला ॲडमिशन घ्यायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पाहा यामध्ये आपण या, या कोर्ससाठी पात्रता काय लागते त्यानंतर टॉपचे कॉलेज कोणकोणते बी सी एस कोर्ससाठी त्यानंतर तुम्हाला बारावी सायन्समध्ये टक्के लागतात त्याच्यानंतर तुमची पात्रता साठी वय किती लागतं याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया मित्रांनो सर्वात महत्वाचं की काय असतं बीसीएस मित्रांनो याचा लाँग फॉर्म पायस झालं तर याला बॅचलर ऑफ कम्प्युटर सायन्स त्याला आपण बीसीएस असे म्हणतो या कोर्स मध्ये तुम्हाला कम्प्युटर सायन्स विषयी आणि कम्प्युटरचे प्रिन्सिपल विषयी शिकवलं जातं बीसीएस ही पदवी तीन वर्षाची असून जर तुम्ही बीटेक जर केलं म्हणजे बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजी कम्प्युटर सायन्समध्ये गेली तर तो चार वर्षाचा कोर्स असतो तुम्ही तोही करू शकता आणि तळ नसल करायचा तुम्ही तीन वर्षाची बी सी एस डिग्री घेऊ शकता आता बी सी एस मध्ये बॅचलर ऑफ सायन्स बी एस सी कम्प्युटर सायन्स अशा विविध डिग्री असतात त्यापैकी तुम्ही एक निवडू शकता आणि जर बी सी एसच निवडायचं आलं तर तुम्ही हा कोर्सही चांगला करू शकता याच्यामध्ये आपण पूर्ण डिटेल माहिती घेणार आहोत की याच्यानंतर तुम्ही कोणकोणते जॉब घेऊ शकता मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांना कम्प्युटरमध्ये इंटरेस्ट असतो ते विद्यार्थी शक्यतो कम्प्युटर सायन्सला प्राधान्य देतात कारण की त्यांना कम्प्युटरची आवड असल्यामुळे या क्षेत्र निवडण्यासाठी ते प्राधान्य देत असतात मित्रांनो कंप्युटरची एक लँग्वेज असते ती भाषा तुम्हाला या कोर्समध्ये शिकवली जाते त्याचं आपण एक्झाम्पल म्हणून जावा सी प्लस प्लस पायथॉन अशी कम्प्युटरची विविध लँग्वेज असते ती तुम्हाला तिथे शिकवलं जातं आता आपण शॉर्टकटचा रिव्यू घेऊया की याची बीसीएची खासियत काय आहे त्यानंतर सांगायचं झालं तर या कोर्सचा जो कालावधी असतो तो तीन वर्षाचा आहे मी सांगितलं तुम्ही बीएससी बी सी एस केलं तर ते तीन वर्षाचं आहे आणि बीटेक केलं तर चार वर्षाचं असतं आता बीसीएस ला जो लॉंग फॉर्म आहे त्याला आपण बॅचलर ऑफ कम्प्युटर सायन्स असं म्हणून ओळखलं जातं याची जी पात्रता आहे ती पात्रता तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के डिग्री सायन्स स्ट्रीम मध्ये लागते म्हणजे तुम्ही सायन्समध्ये पन्नास टक्के पाडले तर तुम्ही या कोर्स साठी ऍडमिशन घेऊ शकता याची ऍडमिशन प्रोसेस ही इमिडिएट बेसवर हो असते म्हणजे तुम्हाला बारावीचे जे टक्के मिळतात त्याच्यावर तुम्हाला ऍडमिशन मिळत असते त्यानंतर काही एंट्रन्स एक्झाम होत असतात त्या एंट्रन्स एक्झाम ह्या हो जर तुम्ही दिलेल्या असेल तर तुम्हाला ऍडमिशन मिळण्यास सोपं होऊन जातं आणि तुम्हाला फी पण कमी लागते त्याच्यामध्ये एक सर्वात महत्वाची सी यू, नावाची एक्झाम आहे त्याला आपण कॉमन युनिव्हर्सिटी एंट्रन्स टेस्ट म्हणून ओळखलं जातं त्यानंतर तुम्ही आय आय टी देऊ शकता त्याच्यानंतर बिट सॅट देऊ शकता आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एम एस टी सीईटी हे एक्झाम घेतली जाते तीही तुम्ही देऊन या कोर्स ऍडमिशन घेऊ शकता आता टोटल तुमचा को या कोर्स चा जो फी आहे तो तीन लाखापासून सात लाख रुपये तुम्हाला या कोर्ससाठी साठी लागू शकतात तुम्ही हा तुम जी डिग्री कम्प्लीट केली तर तुम्हाला जॉब प्रोफाईल म्हणजे तुम्हाला नोकरी कोणत्या प्रकारची मिळते तर तुम्ही ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करू शकता सॉफ्ट डेव्हलपर म्हणून काम करू शकता त्यानंतर सिस्टम आर्किटेक्चर म्हणून काम करू शकता वेब डेव्हलपर म्हणून काम करू शकता मोबाईल ऍप डेव्हलपर म्हणून काम करू शकता वेबसाईट तुम्ही डिझाईन करू शकता स्वतःसाठी त्यांना तुम्ही कंपनीसाठी वेबसाईट डिझाईन करून देऊ शकता त्यानंतर नेटवर्क इंजिनिअरिंग म्हणून काम करू शकता आणि लास्ट मध्ये डाटा अनालिसिस इत्यादी प्रकारे तुम्ही काम करू शकता याच्यापेक्षाही वेगवेगळे जॉब असतात ते तुम्ही घेऊ शकता आणि ज्या टॉप रिक्रुटमेंट देणाऱ्या कंपन्या असतात त्याच्यामध्ये तुम्ही एच मध्ये एलमध्ये जाऊ शकता गुगल तुम्हाला ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून घेऊ शकते त्यानंतर मायक्रोसॉफ्ट कंपनी आहे ते डायलॉट कंपनी फेसबुक आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कोणत्या ऑर्गनायझेशन तुम्हाला या कोर्ससाठी या वेबसाईटीवर डिझाईनसाठी घेऊ शकतात आय व्ही एमच्या कोण मोठ्या कंपन्या त्या तुम्हाला घेऊ शकतात आणि हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला जी सॅलरी असते ती तीन लाख पर मंथ किंवा तीन लाख पर एन मिळू शकते तर ते बावीस लाखापर्यंत तुमची सॅलरी असते आता तुमचा जसा जसा अनुभव असतो तसं तुम्हाला जास्त पेमेंट तिथे दिलं जातं आता कोणाला एक एक कोटीपर्यंत पॅकेज आहे आता ती तुमच्या अभ्यासक्रमावर डिपेंड आणि अनुभवावर डिपेंड असतं आता मित्रांनो आपण यासाठी प्रवेश कसा घ्यायचा याबद्दल थोडीफार माहिती घेऊया मित्रांनो एस मध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला आणि यावर विषयापैकी तुम्हाला कम्प्युटर सायन्स तुमचा बारावीमध्ये समजा तुम्ही बारावीमध्ये तुम तुम असाल तुम्ही सायन्स स्ट्रीम असाल तर तिच्यामध्ये एक ऑप्शन म्हणून तुम्ही कम्प्युटर सायन्स जर तुम्हाला तिथे ऍडमिशन सोपं होतं आता तुम्हाला बी सी एस जर कन्फर्म करायचं झालं तर तुम्हाला बारावीमध्ये कम्प्युटर सायन्स हा सब्जेक्ट असून तुम्ही तुम्ही जे बोर्ड आहे दहावी आणि बारावी प्लस पन्नास टक्क्या सारखं पास झाले पाहिजे त्यानंतर तुम्ही आय आय टी मेन्स किंवा बीट सॅट किंवा एम एस टी सीट यापैकी कोणती राष्ट्रीय स्तराची राज्यस्तराची एक्झाम पास झालेली पाहिजे या एक्झाम तुम्ही दिलेल्या पण असाल तर तुम्हाला तरी ॲडमिशन मिळणं सोपं होतं त्यानंतर तुम्ही बारावी विज्ञानामधून फिजिक्स केमिस्ट्री आणि मॅथ आणि सोबत लँग्वेजचा सब्जेक्ट इंग्लिशसह पास झालेला पाहिजे त्यानंतर तुम्ही दहावी नंतर तीन वर्षाचा डिप्लोमा कोर्सही केला असेल तर तुम्ही बी एस सी बी सी एसला ला ॲडमिशन घेऊ शकता काही असे कॉलेजेस आहे की ते विज्ञान शाखेच्या व्यतिरिक्त तुम्ही एखादी वेगळी शाखेची डिग्री घेतली असेल तर तुम्हाला ते ऍडमिशन देऊ शकतात फक्त हे काही काही कॉलेज असतात त्याच्यामुळे तुम्हाला विचारावं लागेल की तुम्हाला ऍडमिशन देणारे काही कॉलेज आहे का की जे आमची सायन्सची डिग्री नसताना किंवा सी एनचा डिप्लोमा नसताना समजा आम्ही बारावी सायन्स केलं नाही सर फक्त डिप्लोमा केला किंवा एखाद्या आम्ही कॉमर्स म्हणून डिग्री केले तर आम्हाला ऍडमिशन मिळते का आता त्या कॉलेजवर डिपेंड असतं की तुम्हाला ते देतील का नाही त्यानंतर काही असे कॉलेजेस असते की ते प्रवेश परीक्षा न घेता तुम्हाला डायरेक्ट ऍडमिशन देऊ शकतात ते त्या फक्त त्या कॉलेजवर डिपेंड असतं आता या बी सी एस साठी सिलेबस कोणकोणता असतो जर तुम्ही ऍडमिशन घेतली तर तुम्हाला सिलेबस कोणकोणता पाहायला मिळेल ते पाहूया तर मित्रांनो तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्हिंग युजिंग कंप्युटर सी प्रोग्रामिंग हे फर्स्ट मध्ये सिलेबस असतो त्यानंतर फाईल ऑर्गनायझेशन अँड और फंडामेंटल डाटाबेस हा दुसरा टॉपिक त्याच्यामध्ये कम्प्युटर सायन्स प्रॅक्टिकल पेपर वन कंप्युटर सायन्स प्रॅक्टिकल पेपर टू असे विविध विषय त्याच्यामध्ये त्याच्यानंतर मॅथमॅटिकचा पहिला पेपर आणि इलेक्ट्रॉनिक्सचा पहिला पेपर हा फर्स्ट सेमचा सिलेबस आहे त्यानंतर तुम्ही सेकंड इयरचा जो सिलेबस पाहिला त्याच्यामध्ये डाटा स्ट्रक्चर यूजिंग सी सी म्हणजे सिंग लँग्वेज आहे त्यानंतर रिलेशन डाटाबेस मॅनेजमेंट सिस्टम आहे ऑब्जेक्ट ओरिएंटेड कन्सेप्ट अँड युजिंग सी प्लस प्लस आहे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग आहे त्याच्यानंतर डाटा स्ट्रक्चर प्रॅक्टिकल आणि सी प्लस प्लस प्रॅक्टिकल्स आहे त्यानंतर प्रॅक्टिकल मिनी प्रोजेक्ट यूजिंग सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग टेक्निक्स आहे त्यानंतर मॅथेमॅटिक्सचा पेपर दुसरा आणि इलेक्ट्रॉनिक्सचा पेपर दुसरा आणि लास्ट इयर या थर्ड इयरला तिथं तुम्हाला सिलेबस छोटा मोठा असतो याच्यामध्ये तुम्हाला सिस्टम प्रोग्रामिंग ऑपरेटिंग सिस्टम थेरॅटिकल कम्प्युटर सायन्स कम्प्यर कन्स्ट्रक्शन कम्प्युटर नेटवर्क वन कम्प्युटर नेटवर्क टू इंटरनेट प्रोग्रामिंग वन प्रोग्रामिंग टू त्यानंतर कम्प्युटर ग्राफिक्स सोबतच प्रोग्रामिंग जावा वन प्रोग्रामिंग जावा टू त्याच्यानंतर ऑब्जेक्ट ओरिएंटेड सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग हा कोर्स आहे त्यानंतर कम्प्युटर ग्राफिक्स आहे सिस्टम प्रोग्रामिंग प्रॅक्टिकल आहे ऑपरेटिंग सिस्टम प्रॅक्टिकल आहे जावा प्रोग्रामिंग प्रॅक्टिकल इंटरनेट प्रोग्रामिंग प्रॅक्टिकल आणि कम्प्युटर ग्राफिक्स यूजिंग जावा प्रोजेक्ट अशा प्रकारे तिथं तुम्हाला सिलेबस पाहायला मिळेल आता तुम्ही ही डिग्री कम्प्लीट केली एवढं सिलेबस कम्प्लीट केला डिग्री मिळाली तर तुम्हाला काम कोणतं मिळालं आणि त्याचं पॅकेज किती असतं ते पहा मित्रांनो तुम्ही आयटी प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करू शकता त्याच्या तुम्हाला चौदा लाखाच्या वरती पॅकेज मिळत असतं तुम्ही आज वेब डिझायनर म्हणून काम जर लागलं असत तुम्हाला तर तुम्हाला आठ लाख प्रतिवर्षापासून प्रॅक्टिस होत होतं त्यानंतर तुम्ही प्रोग्राम अनालिस्टिस म्हणून काम केलं किंवा तुम्ही अ जॉईन झाला तर तुम्हाला चार लाख सुरुवातीचं चा पॅकेज असतं त्यानंतर तुमचं पॅकेज वाढतं तुम्ही डेटा झाला तर तुम्हाला दोन लाखिंगचं पॅकेज तुम्ही फुल स्टॅक वेब डेव्हलपवर झाला तर तुम्हाला सात लाखाचं सा पॅक स्टार्टिंगचं असतं आणि जर पण पाहिलं झालं तर तुम्ही प्रोजेक्ट लीड करू शकता सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट करू शकता त्यानंतर ऑपरेटिंग मॅनेजर म्हणून काम करू शकता सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करू शकता सिस्टम प्रशासक म्हणून आणि डेटा विश्लेषण म्हणून असे काम करू शकता तर मित्रांनो ही डिग्री केली तर खूप महत्वाची सर तुम्हाला करिअर तुम्हाला पगार चांगला मिळतो तुमचं भविष्य चांगलं होऊ शकतं आणि या व्यतिरिक्त तुम्हाला विविध ची माहिती घ्यायची असेल तर या चॅनलला व्हिडिओ पाठवा मित्रांनो कारण की ही डिग्री काय आहे त्यांना पण कळतंय की बी काय असतं बीएससी कम्प्युटर सायन्स काय असतं तुम्हाला बीएससी कम्प्युटर सायन्स विषय माहिती पाहिजे तर वरती एक लिंक दिलेली आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता जर काही या व्हिडिओ बद्दल प्रश्न असतील किंवा तुम्हाला वेगळ्या डिग्री बद्दल माहिती पाहिजे असेल तर मध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो धन्यवाद